या कंपनीत पण नारळाचे झाड किती, पाच सहा झाड आहे डायरेक्ट. बाकीचे तर आहेच पण नारळाचे भरपूर. पाच मिनिट काका आलेले. कितना टाइम लगेगा?
लोडिंग के लिए आया है.
वो लोडिंग के लिए आए तो टाइम लग जाएगा.
हाँ हाँ, जो भी हो.
कितना? समोरचा ट्रक आहे, त्याच्यावर काय लिहिले बघा, गजबन. सो गाडी ही बाई गाडी आली. थोडी पुढे घ्या अजून. फायनली कंपनीत पोहोचलोय पोहोचलेलो आहे. बट तिथं आयसर आपली जाती रिवर्सला. एक छोटा हत्ती पहा कुठं पार्क केलेला आहे गवतामध्ये. वा, जी पार्किंग कशी केलेली पूर्ण गवतामध्ये. मित्रांनो फायनली चला एवढी एवढी जागा आहे, जागेतून काढूया गाडी. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. तर मित्रांनो टाईम होते आता कंप्लीट अकरा. जस्ट आता ट्रिप आली, एक लोकल एक सातपूरची आहे. सो लोकलचं भरलेले मटेरियल चरण वगैरे घेतले. सो इथून निघूया, बघूया आता आज काय काय होतं आपल्या ट्रिपमध्ये. सो कंटिन्यू राहा, आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो फायनली आजची ट्रिप इथून सुरू करूया. फायनली गाडी वगैरे लावली होती कंपनीत, आता भरून झालेली. तर निघूया इथून, पहिले लोकल सोडूया, त्यानंतर मग सातपूरची भरण्यासाठी यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो फायनलचा लोड वगैरे करून निघालेलो आहे आणि जाऊया आता, बघूया तिथं काही गाडी वगैरे आहे का कंपनीत. जस्ट पटकन ही खाली करायची लोकलची, तर ही सोडून लगेच आपल्याला सातपूरसाठी निघायची. बट तिकडून परत इकडे यायचे भरण्यासाठी. सातपूर त्यांनी भरलेलं नाही, ते म्हणे आधी सोडून या, त्यानंतर सातपूरची भरू. सो बघूया चला आजच्या ट्रिपमध्ये काय काय मित्रांनो, त्यामुळे कंटिन्यू. तर चला आता इकडून गाडी काढायची होती, बट इथं जस्ट गाडी लागलेली आहे सर. बघूया आता निघते का काय. तर मला असं वाटतंय पुढून जाऊ आपण टर्न मारून, इकडून निघून जाईल. इथं बघा मग ते काहीतरी लावलेलं रस्त्यामध्ये, काय काय माहिती. चला जाऊ दे, असंच जाऊ. चला पुढून गेलो असतो आपण, पण मग रस्त्यात ते काही फळी वगैरे लावलेली, तिथं ना खड्डा पडलेला आहे ना, त्याच्यामुळे त्यांनी टाकलेले. पुढून जे डिवायडर संपल ना तिथून आपल्याला टर्न मारायचा आहे. तो राईट साईड इंडिकेटर देऊन देऊ आपण लगेच. आता इथून डिवायडर पण क्रॉसिंग करतोय पुढून, म्हणजे पुढून आपल्याला अजून सोपं पडलं असतं, बट हा जास्त मोठा रूट पडून जातो ना क्रॉसिंग करण्यासाठी. मित्रांनो जसं की तुम्ही बघितलं की कालचा आपण आपला एक पण ब्लॉग आला नाही मित्रांनो. शनिवारी आपल्याला सुट्टी असते कंपन्यांना सर्व, त्यामुळे शनिवारी आपण घरीच असतो आणि शक्यतो शनिवारी तुम्हाला ब्लॉग येणारच नाही आपला. फक्त रविवारी रविवारपासून ब्लॉग येत जाईल, तर शुक्रवारपर्यंत कंटिन्यू आपण ब्लॉग येत जाईल तुम्हाला. आणि बघून तुम्ही अंदाज करू शकता की रात्री किती पाऊस झालेला आहे. अजून तर तुम्हाला भरपूर दाखवायचं आहे. आपण जेव्हा सातपुरा निघू ना तेव्हा मी तुम्हाला दाखवणार आहे की पाऊस किती झालेला आहे. आता लोडिंग चालू आहे मस्त कंटेनरची. हे बघा लोडिंग चालू आहे, जबरदस्त लोडिंग चालू आहे आता. आता कंपनीत तर आलोय आपण, बट छोटासा प्रॉब्लेम झालेला आहे. सो आपल्या मित्रांची गाडी गेलेली आता स्टार्टिंगलाच खाली करण्यासाठी. सो आपल्याला टाइम लागेल. पाच मिनिट काका आलेले. कितना टाइम लगेगा?
लोडिंग के लिए आया है.
वो लोडिंग के लिए आए तो टाइम लग जाएगा.
हाँ हाँ, जो भी हो उसी को निकाल दो.
कितना?
उसको बाहर करवा देते हैं।
अरे यार ठीक आहे, चलो आतो मी. मित्रांनो फायनली आपला पोपट झालेला आहे. सो ती गाडी लोडिंगसाठी आपली मित्राची आलेली आहे. तर आता लोडिंगला टाइम लागेल, त्यामुळे भाऊला रिक्वेस्ट करू आपला आधी खाली करू, आपलं थोडंसंच मटेरियल आहे, त्यानंतर मग भाऊला गाडी लावा. मित्रांनो फायनली पाच ते दहा मिनिटं थांबावं लागणार आपल्याला, त्यामुळे गाडी साईडला करून घेतली बा, इथं लावली रस्त्याला खेटून, कारण भाऊची गाडी अजून लावलेली लोडिंगसाठी आली ना. ठीक आहे, आता ती लोडिंग झाल्यानंतर आपल्याला गाडी लावता येईल, थोडा वेळ थांबून घेऊ, मग आपली गाडी खाली होईल, त्यानंतर आपण सातपूरसाठी निघू. मला वाटलं होतं म्हणजे सुरुवातीला म्हणजे पटकन लोडिंग होऊन जाईल आपली गाडी, सॉरी म्हणजे अनलोड होऊन जाईल, मटेरियल खाली वगैरे होईल. बट भाऊची गाडी नेमकं मी तिकडूनच पाहिली, भाऊची गाडी चालली, म्हटलं आता याला टाइम लागेल. मला वाटलं खाली करण्यासाठी आली, बट मध्ये गेल्यावर समजलं की भाऊची गाडी लोडिंगसाठी आलेली आहे. तर लोडिंग चालू आहे, तो लोडिंग झाल्यानंतर मग आपली गाडी लावू. आता इथंच थोडा जास्त टाइम निघून जाईल आपला, तर काय प्रॉब्लेम नाही. सरांना फोन करून दिलेला आहे मी, त्यानंतर आपण निघू सातपूरसाठी. तर चला, अजून तरी तरी कोणाचा फोन आलेला नाही बाकीच्या कंपन्यांचा, तर त्या कंपनीचा फोन आला तर मला हे मटेरियल ठेवून दुसरं म्हणजे त्या ट्रिप मारावं लागते. फायनली भाऊची गाडी लोडून झाली, भाऊ चालले आता मस्तपैकी, आपली गाडी लावूया चला. जास्त मटेरियल असेल गाडीमध्ये त्यांच्यावर, बट एकच बॉक्स होता छोटासा, तो चला पटकन लोडिंग झाला, आपली गाडी लावूया पटकन. तर मित्रांनो फायनल लावली गाडी अनलोडिंगसाठी, मटेरियल खाली करूया मग निघूया. मित्रांनो फायनल चला गाडी खाली वगैरे करून निघालोय आता. जस्ट चला सातपूरची ट्रिप भरूया आणि निघूया सातपूरसाठी. मित्रांनो फायनल चला लोडिंगसाठी गाडी लावली, तो गाडी लोडिंग करूया मग निघूया सातपूरसाठी. चला फायनल चला लोडिंग वगैरे करून निघालोय सातपूरसाठी, जाऊया चला मस्त. फायनल बघा किती पाऊस झाला होता कालच्या रात्रीवर का, इतका पाऊस झालेला आहे की बा खड्डे पूर्ण भरलेले. हे बघा आता ही गाडी चालली ना, वा किती आदळती बघा ती गाडी, बघा पाणी किती. मी सुद्धा साईड साईडनीच गाडी घेतोय कारण गाडी भरपूर आहे बघा, कशी आदळती बघ, किती जोरात आदळती गाडी. बघा तिकडं पुढं पाणीच पाणी झालेलं आहे रस्त्याला एकदम, त्यामुळे मी साईडनी गाडी चालवतोय एकदम हळूहळू घेतो. शुक्रवार पण मटेरियल टाकलं होतं ना, ते कन्फर्म म्हणजे झालेलं नाही ते विचारायला, कारण रिटर्नची आपली ट्रिप लागेल ना. तो आता इथं काय झालं बघा एक्स्ट्रा पॉईंटला बघा, ती जे कंटेनर सॉरी आहे आपले ट्रक दिसतोय ना, तर तो इथं वजन करण्यासाठी आला होता, बट टर्न मारला त्यामुळे ट्रॅफिक जाम झाली बघा. आता आपला हा रस्ता क्लिअर आहे, आपल्याला इकडून जायचंय, बट इकडं ट्रॅफिक जाम झाली जास्त बा तेव्हा त्या ट्रकमुळे. बघू आता ते भाऊ कधी काढतात, त्याच्यामुळं एक कंटेनर पण फसलं होतं. तो चला आपण ते जाऊ द्या, आता आपण इथून निघू. भाऊनी खतरनाक जाम करून दिले रस्ता, हे बा, बा, हा कसा वाटतोय गाड्या. तो जाऊया चला आपण आता, आपला रस्ता क्लिअर आहे एकदम, आपण एकदम ओके मध्ये चाललोय आता. समोरचा ट्रक आहे, त्याच्यावर काय लिहिलं बघा, गजबन. अं, तो शक्यतो मला असं वाटतंय एच आर म्हणजे हरियाणाचा ट्रक आहे मित्रांनो. हे बघा त्याच्या मागे आता आपण भरलेला आहे खाली. मित्रांनो फायनली गुड न्यूज आहे मित्रांनो की आपलं जे मटेरियल आपण टाकलेलं होतं तो ते रेडी झालेलं आहे, त्यामुळे मस्त वाटतंय एकदम. तुला म्हणजे रिटर्नची बी ट्रिप भेटेल आपल्याला, कारण असं आपण इकडून मटेरियल घेऊन चाललोय, रिटर्नची ट्रिप नाही भेटली का मग, म्हणजे दोन्ही बाजूनी जर ट्रिप असल्या तर आपल्याला पण परवडतं इकडे येण्या जाण्यासाठी, पण थोडंफार लांबच पडतं नाही, जवळजवळ दहा ते पंधरा किलोमीटर आहे, त्यामुळे पंधरा किलोमीटरला आपल्याला डिझेल पण परवडलं पाहिजे, त्यामुळे रिटर्नची ट्रिप पाहिजे म्हणजे पाहिजे. कधी कधी नसते बट आता आहे, आपण घेऊन आता घेऊन. मित्रांनो जाम लागलेला आहे, जाम का लागलेला आहे. सो गाडी ही बाई गाडी आली आहे, रॉंग साईडनी साहेबांनी इकडून गाडी टाकायला पाहिजे, तर तिकडून आली. शक्यतो त्यांची गाडी इथेच लावलेली असेल ना, त्यामुळे त्यांनी रॉंग साईड गाडी टाकली. सो काय नाही, चला सुटलेलं मस्तपैकी. आता फक्त टेन्शन काय माहिती का, पुढे सिग्नलवर. त्या दिवशी आपण आलो, सिग्नल लगेच सुटलेला होता, एक सेकंद पण लागला नाही आपल्याला, गाडी थांबवली लगेच सिग्नल सुटला. बट आता रेग्युलर तसं नाही होत, कधी कधी थांबावं लागतं. मी गेल्यावर तर सिग्नल लागतो. जे व्हायचं ते झालेलं आहे. फायनली सिग्नल लागलेला आहे, गाड्या वगैरे थांबले. आता मी मला पण थांबावं लागेल. जस्ट बघा आज आजचे तास म्हणजे इतर वेळेस रेग्युलर सिग्नल सुटून जातो, बट आज टाइम लागला बघा. चला थांबून घेऊया, आयसर बस थांबलोय आपण आता. मित्रांनो फायनली चला आता सिग्नल सुटत आलेला आहे, जवळजवळ सुटलेला आहे, तो जाऊया चला आता. सिग्नल लागलाय, त्यामुळे ट्रॅफिक पण किती झाली जाम, भरपूर ट्रॅफिक जाम झाली, कारण आपला सुटलाय ना आता, त्यामुळे तिकडचा लागलाय. फायनली पुढचा सिग्नल लागलेला आहे, बट त्या सिग्नलचा आपला काही संबंध नाही, कारण आपल्याला जायचं लेफ्ट साईडला. लेफ्ट साईड इंडिकेटर दिलेले आहे बघा. तेव्हा आता सिग्नल लागलाय, आपल्याला सरळ जायचंच नाही, आपल्याला इकडे जायचं सातपूरकडे. बघा पाईप टाकले रस्त्याच्या, म्हणजे रस्त्या साईडला पण किती मोठे मोठे. फायनली आज रस्ता बघू शकता तुम्ही किती शांत आहे सातपूरचा. तो त्याचं कारण असं आहे, आज आहे संडे. सो संडेला महिंद्रा वगैरे या कंपन्या मोठ्या मोठ्या त्या सर्व बंद असतात, इतर वेळ चालू असतात, त्यामुळे इतकी शांतता आहे. नाही तर तुम्हाला माहिती आहे आपल्याला थार, स्कॉर्पिओ एन कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू दिसत असतात. सो आज संडे आहे, त्याच्यामुळे एकदम शांतता आहे रस्त्याला, तुम्ही बघत असाल मस्त. जास्त लांब जायचं नाही, किंवा इथंच कंपनी आपली, इथून टर्न मारायचं मध्ये. आता काका गेट उघडतील, तो जाऊया आपण. इथं पण पाणी साचलेलं. कंपनी अशी आहे, इकडं कंपनी, इकडं झाडं झाडे सर्व बघा, एकदम ग्रीन ग्रीन आहे सर्व, एकदम भारी पण मस्त. सो आपल्याला पुढे रिव्हर्स लावायची गाडी आता, बरं झालं एक गाडी नाही, तिथे पण गाडी असते बघा लोडिंगसाठी. तर चला आता फायनली गाडी रिव्हर्स नेतो आता इथून मी, कारण पुढून टर्न नाही बसणार आपला, त्यामुळे इथून रिव्हर्स चालू आहे. मित्रांनो फायनली गाडी लावली आता. सो मटेरियल खाली करण्यासाठी, सो मटेरियल खाली करतील. अजून जर काय कोणाचा फोन वगैरे नाही, ते खाली केल्यानंतर मग निघू आपण डायरेक्ट घरी. जर फोन आलाच तर मग तिकडून तिकडेच आपण ट्रिप मारतो. हो किती वेळ लागतो खाली करायला, खाली करायला गाडा आणलाय त्यांनी, गाड्यावर मटेरियल उतरवतील, नंतर खाली करतील, मग आपण निघू. चला मित्रांनो फायनली चला गाडी वगैरे खाली झाली, तर इथून निघूया, लगेच दुसरी ट्रिप भरण्यासाठी जाऊया. या कंपनीत पण नारळाचे झाडं किती, पाच सहा झाडं आहे डायरेक्ट, बाकीचे तर आहेच पण नारळाचे भरपूर झाड आहे बा. जरा काकांना गेट खोलायला लावू, जाऊया इथून. चला काल मस्त गेट वगैरे खोलताय. तर आज इतक्यात मला मामाचा फोन येऊन गेला, जस्ट मामा पण सातपूरला आलेले. सो बघूया आता ते नेमकं कुठे आहे. मला सांगितलं त्यांनी महिंद्रा कंपनी जवळ आहे, बट एक्झॅक्टली कुठे ते माहित नाही, त्यांना शोधायचं आपल्याला, भेटलं तर भेटू त्यांना, नाही तर मग सरळ डायरेक्ट आपली ट्रिप भरण्यासाठी. इकडे विशेष गोष्ट अशी झालेली आहे, सो इकडे बघा कॅबिन तोडलेलं आहे वॉचमॅनचं. सो कशामुळे नवीन बांधत असेल असं काहीतरी असेल किंवा दुसरं काही कारण असू शकतं, पण शक्यतो नवीनच बांधत असतील, त्यामुळे पूर्ण तोडलेलं आहे ते. मला असं वाटतं शक्यतो या इकडच्याच किंवा या साईडच्या पट्ट्यात मामा उभे असतील. तर बघूया आपण, त्यांनी पिकअप आणलेली पिकअप, तर बघूया आता त्यांना शोध शोधलं मी, बट मामा काय सापडले नाही, शक्यतो निघून गेले असतील, कारण अर्धा तासावर त्यांनी फोन केला होता मला, त्यांची गाडी वगैरे गेले असतील ते. सो आता आपण निघालो दुसऱ्या कंपनीत लोडिंग करण्यासाठी, तर जाऊया चला. फायनली कंपनीत पोहोचलोय पोहोचलेलो आहे, बट तिथं आयसर आपली जाते रिव्हर्सला. तर बघूया चला आता इकडं आपल्याला जायचं मध्ये, काका लावता आयसर मध्ये, इकडं भरण्यासाठी आली वाटा का खाली करण्यासाठी काय माहिती, बघूया चला आपण.
फायनल टाइम होतोय बारा वाजून बावीस मिनिटं, म्हणजे जवळजवळ साडेबारा झालेली. जस्ट आले आता इथं मटेरियल भरण्यासाठी. सो रेडी झाले, पॅकिंग करताय, पॅक करू मटेरियल घेऊ गाडीत भरून, त्यानंतर निघू इथून. फायनल टाइम होतोय कंप्लीट एक. सो आता इथे जस्ट गाडी आलेली पिकअप खाली करण्यासाठी, बट मी माझी थोडी मागं घेऊन घेतली, माझं कमी मटेरियल ना, त्यांना म्हणतो तुम्ही लावून घ्या. त्यानंतर आता आपली भरताय, आपली भरल्यानंतर आपण इथून निघू. मित्रांनो फायनल चला आपली गाडी लोडिंग झाली. भाऊंना सांगितलं थोडी पुढे घ्या म्हटलं गाडी, तर ते गाडी काढताय. आता आपली गाडी आपण काढून घेऊ, थोडी पुढे घ्या अजून. आता इथून आपल्याला टर्न घ्यायचा, आपण हा डायरेक्ट हायवे हा सीबीएसचा नाही का. मित्रांनो फायनली पुढे पण एक सिग्नल आहे, जस्ट बघूया आता रेड सिग्नल चालू आहे वाटतं, झालेलं नाही आपण ग्रीन, तोपर्यंत थोडं थांबावं लागेल आपल्याला, तो थांबूया चला. आता इथे बा I T आयचं कॉलेज आहे सातपूरला. मित्रांनो फायनली चला सिग्नल सुटलेला, ग्रीन झालेला आहे, आपल्याला जायचं आहे राईटला. चला टर्न मारूया. ॲम्ब्युलन्स आलेली वाटतं, ॲम्ब्युलन्स आजी म्हणजे जोरात आवाज असतो एकदम. सो फायनली इकडे ट्रॅफिक लागली मस्तपैकी, जाऊया चला. रेग्युलर बघा आपण या रस्त्याने येतो, बट जस्ट आज आपण या रस्त्याने आलो मागच्या सिग्नलच्या, त्या रस्त्याने आलो, सिग्नल लागत नाही, बट चला आज मूड झाला माझा वाला, म्हटलं चला त्याच रस्त्याने येऊ आपण, सिग्नलला थोडं थांबू. रेग्युलर थांबत नाही ना आपण, आज थांबलो. हायवा आहे आपल्या पुढे, बट त्याच्या मागेच हळूहळू चालावं लागेल, कारण इकडून निघता येणार नाही शक्यतो. थांबतोय वाटतं एक साईड, चला पटकन काढून घेऊ. चला भाऊनी पण जागा देऊन दिली आपल्याला लवकर, त्यांना पण माहिती आहे काही. मग हा रस्ता झाला ना एकदम भरपूर आनंद होतोय. आनंद याच्यामुळे काय रस्त्याला इतका खराब होता हा रस्ता, म्हणजे जाताना भारी वाटतोय एकदम, बट प्रॉब्लेम असा होता धडधड धडधड लई होते रस्त्याला, खड्डे वगैरे भरपूर होते, त्यामुळे जायला एकदम कटाळायचं आहे रस्त्याला. बट आता मजा येते कारण रस्ता एकदम फायनल झालेला आहे मित्रांनो, एकदम सपासप गाडी काढता येते आपल्याला. मित्रांनो फायनली ज्या कामासाठी या रस्त्याने आलो होतो बँकेच्या, ते काम आपलं राहिलेलं आहे अधुरं, कारण समोर बघा ते बंद आहे. तिथे नेमकं एंट्री करायची तुम्हाला अकाउंटची. सो तुला आता काय प्रॉब्लेम नाही, आता इथून डायरेक्ट जाऊया कंपनी. म्हटलं चला ते काम होऊन जाईल लगे आता, आज ट्रिप आली जाऊया. पण ठीक आहे चला आता उद्या परत सातपुरी ट्रिप आल्यावरती जावं लागली इकडे, जाऊया चला. तर फायनली चला कंपनीत पोहोचलेलो आहे, बट त्यांचा लंच टाइम चालू झालेला आहे. सो लंच टाइम म्हणजे म्हणजे संपलेलाच आहे, जवळजवळ दीड वाजलेले. सो आता येतील खाली करतील, त्यानंतर इथून निघू चला. एक छोटा हाती पहा कुठं पार्क केलेला आहे गवतामध्ये, वा जी पार्किंग कशी केलेली पूर्ण गवतामध्ये लावलेला आहे तो, त्याची काच पण फुटली वाटतं पुढं, शक्यतो चालू नसेल तो, असा लावलेला आहे याचा अर्थ चालू नसेल. काय परत एकदा जाम झालेलं आहे बघा नेक्स्ट पॉईंटला. सो हे टर्निंगचे जाम आहे सर्व, पण आपल्याला काही नाही, तो रस्ता मोकळा आहे, आपण पटकन टर्निंग करून घेतो. आता बघा हे मोठ्या मोठ्या गाड्या आहे ना, त्यांच्यामुळे जास्त अडचण येते अजून.
कारण ते जास्त जागा व्यापून घेतात ना. ज्या जागी छोट्या छोट्या गाड्या बसतात त्या ठिकाणी ते उभे राहून जातात, म्हणजे त्याच्यामुळे अजून जास्त ट्रॅफिक लागते, त्यांना निघायला टाइम लागतो, कारण त्यांचा स्पेस वगैरे कमी असतो ना पुढचा, त्यांना जास्त बघावं लागतं. तर आपल्याला कसं लगेच दिसून जातं ना. त्यांचा सीझन चालू आहे जोरदार एकदम. या महिन्यात जबरदस्त आमरस खाल्लेला आहे आम्ही पण, एकदम खतरनाक. आता तर इच्छा नाही डायरेक्ट खायची. त्यामुळे बघा समोरचा व्ह्यू किती मस्त दिसतोय, एकदम मस्त, लय भारी वाटते. समोरचा बघा हा ट्रक आहे ना, हा किती भरलेला आहे बघा, काय काय लिहिलेलं आहे त्याच्यावर. जय महाराष्ट्र इथला जे वाटतं नाही, सॉरी एम एच अठरा आहे. किती एडिटिंग मस्त झालेलं आहे बघा. हे ट्रक वगैरे इतके भारी हे करता ना, हे बा किती मस्त दिसतोय बा, एक नंबर, लय भारी. आपल्या गाड्या नाही करू शकत ना तसं, कारण आपल्याला सिटी चालायचंय ना. आरटीओ जागोजागी उभे असतात. समोरचा डोंगर इतका मस्त दिसतोय ना, एकदम भारी दिसतोय. मला कॅमेरा तेवढं खास नसेल दिसत, मला लय मस्त दिसतो राहिलं. किती भारी व्ह्यू दिसतोय डायरेक्ट, एक नंबर, एकदम मस्त. पाऊस आला ना लय भारी वाटतं एकदम. हे झाड पहा कसं आहे, इथं मध्ये सावली आहे, पुढे ऊन आहे. कंप्लीट टाइम होते दोन. सो एका कंपनीत आले जस्ट मी लोडिंगसाठी, त्याआधी पण इथं आलेले, बट या कंपनीतून दोन ते तीन महिने झालेले मला. बघा आता लोडिंगसाठी गाडी लावली, सो पटकन लोड करूया मग इथून निघूया. फायनली चला ट्रिप भरलेली, सो आता जाऊया खाली करूया आणि मग जाऊया घरी. चला तर मित्रांनो फायनली चला घराकडे पोहोचलोय, बट अजूनही वातावरण तसंच आहे बा, पाणी काय आपलं हे झालेलं नाहीये, खतरनाक पाणी अजून सुद्धा काय एवढं पाणी आहे, बापरे किती पाणी डायरेक्ट अजून सुद्धा कमी झाले नाही, एवढं पाणी साचलेलं आहे इथं डायरेक्ट. कालचा पाऊस पण झाला त्याचं पण अर्ध पूर्ण गाडी धुतलेली, पूर्ण खराब झालेली आहे. आता समोर आयसर लागलेला आहे, तर बघूया आता आपली गाडी निघायला जागा आहे का नाही. जागा तर दिसते मित्रांनो. फायनली चला एवढी एवढी जागा आहे, जागेतून काढूया गाडी. आणि जवळ जास्तच खेटून लावलेली वाटते गाडी, पाहूया चला. आणि सध्या हे बिल्डिंगचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम चालू आहे रस्त्यात. तर मित्रांनो फायनली आलेलो आहे आता घरी, थोडं गाडी लावूया आता पार्किंगमध्ये. अजून तर काय कोणाचा फोन वगैरे नाही, जर आला तर लगेच निघू चला. तर मित्रांनो फायनली आता टाइम होतोय कम्प्लीट सात वाजून तीन मिनिटं जस्ट इतक्यात गाडीमध्ये आलो आणि अगरबत्ती वगैरे लावलेली मित्रांनो. तर मित्रांनो कशी वाटली आजची ट्रिप, आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. आवडले असेल तर हमखास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो अशाच ट्रिपांच्या व्हिडिओसाठी दररोज तुम्हाला बघण्यासाठी. सो भेटूया उद्या पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि ब्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर भेटूया मित्रांनो उद्या पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये.